नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मासवड्यांची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय आणि हे सुकं खोबरं आपल्याला हलक्या गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवरती आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. हे पहा, इथे आपलं हे खोबरं भाजून झालंय, काढून घ्यायचं आहे. पांढरे तीळ घेतलेत अर्धी वाटी. तीळ देखील आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. एक चमचा खसखस घेतली आहे. खसखस देखील आपल्याला या तिळामध्ये घालून भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपले तीळ आणि खसखस दोन्ही भाजून झालेत. हे देखील आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तेल घालायचं आहे आणि यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, ते घातलेत. कांदा देखील आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा देखील छान परतला गेला आहे. यामध्ये आपल्याला दहा ते बारा पाकळ्या लसूण घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपल्याला ताटामध्ये काढून गार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे तीळ मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. जास्त बारीक फिरवायचे नाही आहे, थोडेसे रवाळच फिरवायचे आहेत. आपण जो कांदा परतून घेतला होता तो देखील आपल्याला मिक्सरला चालू बंद करत फिरवायचा, जास्त बारीक करायचा नाही आहे. हे पहा, या पद्धतीने खोबरं मी मिक्सरला फिरवलेलं नाही आहे. एका भांड्यामध्ये तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. खोबरं आणि हे कांदा लसूणचं वाटण घालायचं आहे याच्यात. जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं चालू बंद करत फिरून घेतलं आहे. सुके मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट घातलं आहे, धने पावडर घालायची आहे अर्धा चमचा आणि इथे मी गरम मसाला घातला आहे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे आपलं हे सारण तयार आहे. आता आपण दुसरं वाटण बनवणार आहोत. हिरव्या मिरच्या घेतल्यात मी तीन ते चार, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे हे मिक्सरला फिरून घेतलं आहे. आणि एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि पाणी घालायचं आहे. दोन वाट्या पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी घेतलं आहे. इथे मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, ते दाखवायचं राहून गेलं आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी डाळीचं पीठ असेल तर त्यासाठी दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे. कढाईमध्ये तेल घातलं आहे दोन पळ्या. तेल तापलं की आपल्याला यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. हिंग घालायचं आहे पाव चमचा आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे छान असं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्स करून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे आणि एका हाताने मिक्स करायचं आहे. हे पहा, या पद्धतीने. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे सुरुवातीला आणि नंतर गॅस थोडासा मोठा करायचा आहे आणि चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीने बेसन पीठ मिक्स करून घेतलं की यामध्ये गाठी होत नाहीत. हे पहा, इथे आपलं पीठ छान असं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. हे बघा, इथे आपलं हे पीठ छान असं घट्ट झालं आहे. अजून एक दोन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा घट्ट गोळा तयार होईल. तोपर्यंत एक सुती रुमाल घ्यायचा आहे आणि तो पाण्याने ओला करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने मी हा रुमाल ओला करून घेतलेला आहे. आपलं बेसन देखील शिजलं आहे. हे पहा, या पद्धतीने मी इतपत घट्टसर हे शिजवून घेतलं आहे. हाताने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे, गरम असतानाच पसरवायचं आहे आणि हात थोडासा ओला करायचा आहे आणि नंतर हे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला हे गरम लागणार नाही. आणि यावरती आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे. अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हे सारण वडीच्या बाहेर येणार नाही. हे पहा, आणि अशा पद्धतीने गोल रोल करून घ्यायचा आहे. हे पहा, हे बघा. आणि आपल्याला इथे या वडीला माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे.
आणि आपल्याला ह्या वड्या गरम असतानाच बनवून घ्यायच्यात, तरच त्या व्यवस्थित होतात. हे पहा, इथे आपली ही मासवडी तयार आहे. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त. आणि आपल्याला दुसरी देखील मासवडी अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. हे पहा, ओला हात करून हाताने हे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे गरम लागणार नाही. त्यावरती सारण भरायचं आहे आणि हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि गोल फिरून रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने माशाचा आकार देऊन घेतला आहे. इथे आपली दुसरी देखील वडी तयार आहे, पाहू शकता तुम्ही. मी इथे चार मासवड्या बनवून घेतल्यात. हे आप इथे आपल्याला वड्यांसाठी रस्सा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती कढाई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल, पाव वाटी सुके खोबऱ्याचे काप हलक्या गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो घालायचा आहे. तो देखील आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा हरभरा डाळ घालायची आहे आणि दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतला आहे, तो देखील आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे यामध्ये. हे पहा, इथे आपला कांदा हरभरा डाळ छान असं भाजलं गेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, गार करून घ्यायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक असं. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, घरगुती काळा मसाला, धने पावडर आणि गरम मसाला घेतला आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं. यामध्ये पाणी घालायचं नाही आहे अशा पद्धतीने. जर पाण्याची गरज असेल तर एक ते दोन चमचे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. गॅसवरती पुन्हा कढाई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान अशी तडतडली आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आणि हे वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे, अगदी कमी गॅसवरती. हे पहा, या पद्धतीने आपण हे परतून घेणार आहोत. इथे आपलं वाटण छान असं परतलं गेलं, तुम्ही पाहू शकता तेल अगदी सेपरेट झालंय. आणि गरम पाणी घालून घ्यायचं, यामध्ये गार पाणी घालायचं नाहीये. गरम पाणी घातल्याने भाजीला छान अशी तर्री येते. तुम्हाला हवं तेवढं पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता.
आणि इथे आपल्या भाजीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे पाच मिनटं मोठ्या गॅसवरती. चवीनुसार मीठ घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्या भाजीला छान अशी उकळी आली आहे आणि गॅस अगदी मंद करायचा आहे, म्हणजे भाजीला छान अशी तरी येईल. हे बघा, आपल्या भाजीला छान तरी आली आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे तयार आहे आपला झणझणीत असा मासवडी रस्सा. गॅस बंद करायचा आहे. इथे आपल्या वड्या देखील थंड झाल्यात आणि ते आपण कट करून घेऊया. हे पहा, इथे आपल्या मासवड्या एकदम मस्त झाल्यात आणि आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकदम मस्त झाल्यात. आणि ह्या वड्या पूर्ण गार झाल्यानंतरच कट करायच्या. गरम असताना जर कट केल्या तर त्या तुटू शकतात आणि सारण देखील बाहेर येईल. हे पहा, एकदम मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायच्यात आणि राहिलेल्या वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात. मी इथे पूर्ण वड्या कट करून घेतल्यात. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.